जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे साहेब यांनी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना आदेशित केले होते की आपल्या हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन राबवून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी गुन्हेगार प्रवृत्तीच्या आरोपींना शोधून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी. त्यानुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तात्काळ पथक तयार करून 7 जुलै 2025 रोजी बेलापूर दूरक्षेत्र येथे पहाटे 5:30 ते 7:30 वाजेच्या दरम्यान कॉम्बिंग ऑपरेशन राबवून कॉम्बिंग ऑपरेशनसाठी पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस हवालदार दादा लोंढे, पोलीस अंमलदार अमोल गायकवाड, सचिन काकडे, नंदू लोखंडे, भरत तमनर, महिला पोलीस नाईक गलांडे अशांना रवाना होऊन NBW वॉरंटमधील सूरज मायकल रनवरे, मयूर प्रकाश खरात, विजय अशोक पवार, सागर गोकुळ बर्डे यांना ताब्यात घेण्यात आले आहेत. सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलंबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे, पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या आदेशानुसार पोलीस पथकाने कारवाई केली. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
अटकेनंतर जेव्हा आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर मान्य न्यायालयाने आरोपींना जामीन दिला. जामीन दिल्यानंतर सदरचे आरोपी न्यायालयाने दिलेल्या तारखांना हजर राहत नव्हते. त्यामुळे न्यायालयाने त्यांच्या विरुद्ध अजामीनपात्र वॉरंट जारी केलेलं होतं. आज रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे अशा आरोपितांविरुद्ध विशेष मोहीम राबवून अजामीनपात्र वॉरंट जारी झालेल्या आरोपींचा शोध घेण्यात आला. त्या दरम्यान एकूण 4 आरोपींना ताब्यात घेऊन न्यायालयापुढे हजर करण्यात आलेले आहे. ही मोहीम अशीच वेळोवेळी राबवून अजामीनपात्र वॉरंटमध्ये फरार असलेल्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना न्यायालयापुढे अटक करण्याची तजवीज ठेवलेली.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.